मृत्यूही वंचित, अंतविधीसाठी जागा नाही, रस्ताही नाही. मृतदेह घेऊन मातंग समाजाचा ग्रामपंचायतीवर ठिय्या, नवगावात संतापाचा भडका. नवगाव तालुका पैठण येथे माणूस मेल्यानंतरही त्याला सन्मानाने अंत्यविधी करण्याचा हक्क नाकारला गेला आहे. हे ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. नवगावातील मातंग समाजातील एका व्यक्तीचा मृत्यू झाला. मात्र गावात स्मशानभूमीसाठी स्वतंत्र जागा नसल्याने आणि सध्याच्या अंत्यविधी ठिकाणी जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्याने संतप्त समाजबांधवांनी मृतदेहासह ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या दिला. या हृदयद्रावक प्रसंगाने संपूर्ण नवगाव हादरून गेले. ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रामपंचायत हद्दीत मातंग समाजासाठी स्मशानभूमीची जागा नसल्याची समस्या नवी नाही. अनेक वर्षापासून या मागणीसाठी समाजबांधव प्रयत्न करत आहेत. मात्र प्रत्येक वेळी केवळ आश्वासने मिळाली आणि प्रत्यक्षात कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून मृत्यू झाल्यानंतरही कुटुंबाला मृतदेह दूरच्या ठिकाणी नेऊन अंत्यविधी करावा लागतो. रस्त्याचा अभाव असल्याने मृतदेह खांद्यावर घेऊन जाण्याची वेळ येते. हा समाजाच्या वेदनाला चिरा पाडणारा अनुभव आहे. मृतदेहासह ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या बसलेल्या समाजबांधवांनी प्रचंड संताप व्यक्त करत तातडीने जागा व रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली. जिवंत असताना भेदभाव आणि मेल्यानंतरही अन्याय, आम्ही हा अपमान सहन करणार नाही, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी आंदोलनाची माहिती मिळताच परिसरात लोकांची गर्दी झाली होती. ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक कार्यकर्ते तसेच काही सामाजिक संघटनाचे प्रतिनिधी उपस्थित राहून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र संतप्त जमावाने ठोस आश्वासन आणि तातडीची कारवाई होईपर्यंत आंदोलन थांबवण्यास नकार दिला. गावातील ही समस्या केवळ एका समाजाची नसून मानवतेचा प्रश्न असल्याचे नागरिकांचे मत आहे. अंत्यविधी करण्यासाठी रस्ता व जागा ही मूलभूत सुविधा असून त्यासाठी संघर्ष करावा लागणे ही प्रशासनाची मोठी लाज आहे, अशा शब्दात ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. या संघटनेने या घटनेने नवगावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने लवकरच तोडगा न काढल्यास आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.
चालू राहून, चालू राहून. हे सगळे लाईव्ह आहे ना, चालू राहून, चालू राहून.